आटपाडी येथे 6 महिन्यांच्या गर्भवती महिलेचा गर्भपात करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी उघडकीस आला. या प्रकरणी पीडित महिलेचा पती विजय लक्ष्मण बालटे, सासू मीनाक्षी लक्ष्मण बालटे राहणार आटपाडी व परिचारिका मनीषा दीपक आवळे राहणार सांगोला यांच्या विरोधात ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर वृषाली राऊत यांनी तक्रार दिली आहे. या प्रकारामुळे तालुक्यात खळबळ उडाली असून यापूर्वीही असे प्रकार घडले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आटपाडी ते दिघंची रस्त्यावर दरबार हॉटेलच्या बाजूला आवळाई कारखाना पाटी रस्ता आहे. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास येथून आतील बाजूस 100 मीटर अंतरावर असलेल्या शेतातील घरामध्ये पीडितेला गोळ्या, इंजेक्शन देऊन गर्भपाताचा प्रयत्न सुरू होता. पीडितेला यापूर्वी 8 व 4 वर्षांच्या 2 मुली आहेत. सध्या ती 24 आठवडे व 5 दिवसांची गर्भवती आहे. रात्री 9च्या सुमारास ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वृषाली राऊत यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात येऊन घटनेची माहिती पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांना दिली. पोलिसांनी तातडीने डॉक्टर राऊत यांच्या समवेत घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा शल्यचिकित्सकांचे पथकही घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळी गर्भपात करण्यासाठीचे साहित्य आढळून आले. पोलिसांनी कारवाई करत पीडित महिलेचा पती विजय बालटे, सासू मीनाक्षी बालटे, परिचारिका मनीषा आवळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.